नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मार्केट यार्ड घोडेगाव येथील आजचे पाहणार आहे लाईव्ह कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती. पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे घोडेगाव येथील लाईव्ह कांदा लिलाव.
400, 450, 475, 500, 550, 575, 600 रुपये, 600 रुपये BL, 600 रुपये, 600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 650, 75, 700, 7.25, 7.5, 8, 8.25, 8.5, 9, 1.25, 1000 रुपये, 1000 यल. आपले मोरे. 7, 8, 9, 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.30, 2.75, 1300 रुपये, 13.25, 1350 रुपये, 1400 रुपये सीएम, 400, 500, 600 रुपये, 650, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये जेके, 700, 800, 850, 900, 1000 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 1025, 50, 11, 11.30, 12, 12.15, ही लगे बंद. अरे 11.25, 1150 रुपये, 1150 रुपये, 11, 11.25, 11.30, 11.45, 1200 रुपये, 1200 रुपये, 12 KR, 100, 150 रुपये, 150 रुपये एन बस सर, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये डबल आर, 200, 250, 300, 400, 450, 500, 5.25, 5.5, 600 रुपये, 25 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये जेके, 200, 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 500, 600, 700, 750, 7.75, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये BA, 500, 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 775 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 875 रुपये, 900 रुपये, 900, 9.5, 1000, 25, 50, 11, 11.25, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 सीएम, 200, 200, 100, 150, 150 यन, 100, 150, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300 डबल आर, तीन गोण्या खाली तोडतात फक्त.
200, 250, 300, 400, 500, 600 रुपये, 600 बियाल, 500, 600, 700, 750, 775, 8, 8.5, 9, 1000 रुपये, 1000 रुपये याल.
कोडीवर कर.
400, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये यम, 100, 150 रुपये, 200, 250 रुपये, 300 रुपये.